मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूरच्या संदीपनगर येथील बांधकाम व्यावसायिक श्री संदीप मौले यांच्या लक्ष्मी हाइट्स या नव्या प्रकल्पाचे भूमिपूजन. सातपूरच्या मौले हॉल नजीक संदीपनगर येथे एका फ्लोअरवर एक फ्लॅट अशी आधुनिक संकल्पना असलेला लक्ष्मी हाइट्स हा नवा प्रकल्प सुरू झाला आहे. या नव्या प्रकल्पाचे भूमिपूजन संदीप मौले यांच्या मातोश्री लक्ष्मीबाई नामदेव मौले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालक संदीप मौले आणि सौ वैशाली संदीप मौले यांनी सर्वांचे स्वागत केले. भूमिपूजन प्रसंगी विलास मौले, दगुजी पगारे, नितीन जयस्वाल, विजय रसाळ, भाऊसाहेब गांगुर्डे, आर्किटेक्ट निलेश पिंगटे, राजू चौधरी, जय मौले, यश मौले, यश वाघ, नाना कुमावत, श्रीराज नायर, अंकुश सपकाळ, श्री बेडसे, अतुल जोशी गुरुजी आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.